आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
शिक्षणसेवक पद रद्द करा, गोरगरिबांचे शिक्षण वाचवा यासह शिक्षकांच्या अनेक मागण्याचा शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आक्रोश. जुनी पेन्शन संघटनेचा लक्षवेधी आक्रोश मोर्चा. शिक्षण सेवक पद रद्द करा, सन 1982-84ची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी, गोरगरिबांच्या शाळा बंद करणारा संच मान्यतेचा अन्यायी निर्णय बदलावा, आश्वासित योजना लागू करावी, तसेच टप्पा अनुदान शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा मिळावा यासह अनेक मागण्या कायम ठेवत जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, खाजगी प्राथमिक, महानगरपालिका, नगरपालिका शिक्षक व सेवकांच्या वतीने महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालयावर लक्षवेधी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दुपारी 3 वाजता आक्रोश मोर्चा टाऊन हॉल, दसरा चौक, बिंदू चौक मार्गे शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धडकला. मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या आक्रोश मोर्चात जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटना, शिक्षक, शिक्षण सेवक यांनी शिक्षकांच्या अनेक प्रलंबित मागण्यांचा गजर केला. वेगवेगळ्या मागण्यांचे फलक घेऊन मोर्चेकरी सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांनी हातात घेतलेले विविध मागण्यांचे फलक लक्षवेधी ठरले. महिलांची संख्या लक्षणीय होती.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.